Chikhalgaon येथील लोकमान्य टिळक विद्यामंदिर शाळेमध्ये 79वा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेच्या आवारात ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक आणि शारीरिक प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहणानं झाली. शाळेतील विद्यार्थ्यांनी लाठीकाठीचे प्रात्यक्षिक सादर करून शारीरिक क्षमतेचा उत्कृष्ट आविष्कार घडवला. यानंतर देशभक्तीपर गीतांची सादरीकरण करण्यात आली, ज्यामुळे परिसरामध्ये देशभक्तीचं वातावरण पाहायला मिळालं. कार्यक्रमासाठी मानद अध्यक्ष डॉक्टर राजा दांडेकर यांनी विशेष उपस्थितीमध्ये शुभेच्छा दिल्या. आपल्या भाषणामध्ये त्यांनी स्वातंत्र्य लढ्यातील वीर शहीदांचं स्मरण करून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी विचार दिले. विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून देशाच्या प्रगतीस हातभार लावावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. शाळेतील शिक्षक, ग्रामस्थ, पालक आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकवृंद यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. तेजस बोरगरे, Kokan katta news, Chikhalgaon, Ratnagiri.